जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आतापर्यंत तीन चार व्हिडिओ झाले. आपले शहर प्रमुख शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख मंगेश चव्हाण साहेब यांनी सुद्धा याबद्दल सांगितलं होतं की गटारावर स्लॅब टाकला पाहिजे. हे गटारामध्ये घाण पाणी आहे, सगळं तुंबलेलं गटार आहे एक प्रकारे. आणि हा एवढा पॉश एरिया आहे, एवढ्या पॉश एरियामध्ये घाण दिस तुम्हाला बरी वाटते का? महानगरपालिका वसई विरार तुम्हाला बोलतोय मी. तर आता आपले मंगेश चव्हाण साहेब बोलतील दोन शब्द, नंतर तुम्हाला दाखवतो मी गटाराची काय अवस्था आहे ती.
नमस्कार. गेले तीन ते चार महिने आपण ह्या हे गटार आहे, परंतु ड्रेनेज लाईनसुद्धा याच्यामध्ये सोडलेली आहे. आपण निवेदन दिलेलं आहे, परंतु परंतु त्याच्यावरती आजपर्यंत काहीच कारवाई केली जात नाही. इथे बघा, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, बाजूला मंदिर आहे, शाळा आहे. आम्ही वारंवार यांना सांगितलं की बाबा हे तुम्ही साफसफाई करा, याच्यावरती थोडंसं स्लॅब टाकून लोकांना दुर् दुर्गंधी याची पसरू नये म्हणून लोकांची जीवितहानी. आता बघा, हा पाऊस अवेळी पाऊस चालू झालेला आहे आणि या अशा याच्यामध्ये बघा आज इथे आपल्याला उभा देखील राहायला होत नाही आहे. मच्छर बघा किती आहेत त्या. मग इथे आजूबाजूच्या लोकांनी कसं राहायचं आहे? आता आपण महानगरपालिकेला प्रत्येक वेळा आपण निवेदन देतो, प्रत्येक वेळा हे व्हिडिओ Sachin Rane हे पूर्ण मला वाटतं या जुचंद्र विभागामध्ये प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ नेहमी हे पाठवत असतात. पण ह्याच्यावरती कोणी लक्ष देणार आहे की नाही, की आता हे असंच चालत राहणार आहे? तर मी आज आपणास सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करून आपण हा उद्याच्या उद्याच इथे येऊन हे पूर्ण ही जी गटार आणि ड्रेनेज लाईन असं म्हटलं तरी काही वागो वाटणार नाही आहे, ते आपण कराल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि आपण पाहू शकतो गटाराची काय अवस्था आहे. आणि बघा इथे नागरिक आहेत, इथे मच्छराचा त्रास त्यांना भोगतो आहे पूर्णपणे, मच्छरांचा त्रास होत आहे त्यांना, दुर्गंधीचा त्रास होतो आहे. पाहू शकता तुम्ही हे गटार व्यवस्था उघडा एवढा मोठा आणि बाजूला शाळा सुद्धा आहे. बघा पाहू शकता किती मोठं गटार आहे. बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा एवढं मोठं गटार पाहू शकता तुम्ही. आणि ते नागरिक सुद्धा त्रस्त आहेत. पाहू शकता वा, या शाळेच्या बाजूला तेवढा मोठा गटार आहे. आता जून मध्ये शाळा सुरू होईल. वा, ते बघा इथे दुर्गंध, घाणीचा वास सगळा, आणि गटार एवढं मोठं.
तर जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन चंद्र. आता याच्यावर काहीतरी कारवाई होऊन हे गटार साफ करून घ्या. आणि मी म्हणतो, नगरसेवक नाही कोणी, कोणी नाहीये, पण पालिका तर काम करू शकते ना. पालिकेचे कर्मचारी कशाला पगार घेतात मग? जर तुम्ही काम नाही करत तर पालिकेचे पगार पगार कशाला घेताय? नगरसेवक नाही तर काम करायची नाही का तुम्ही? किती वेळा निवेदन करायचं, किती वेळा व्हिडिओ काढायचे? जय महाराष्ट्र. आणि हे पालिकेने काम केलं पाहिजे, ताबडतोब काम केलं पाहिजे. जर तुमचे पगार चालू आहे, सगळं चालू.